हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज म्हटलं ट्रान्सफर्स, बदल्या, बदल्यांचं जीवन कसं असते, त्याचे फायदे तोटे काय आहेत, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया म्हणून. का म्हणजे माझे मिस्टरांची एका ठिकाणी नोकरी नव्हती, ते बदली व्हायची, पण आम्ही ते काही त्यांच्याबरोबर जात नव्हतो. माझी सर्व्हिस असल्यामुळे आम्ही मिरजेलाच आमच्या घरी राहत होतो. पण माझ्या मुलाची पण बदलीची नोकरी आणि तीन वर्षांना एकदा त्यांच्या बदल्या होतात. आणि मी तुम्हाला पूर्वी पण बोलले होते, दोन हजार तेराला फेब्रुवारीत मी रिटायर झाले आणि बरोबर एक महिन्याआधी जानेवारीत त्यांचा हार्ट अटॅकनं अचानक मृत्यू झाला. त्यामुळे माझा मुलगा म्हटला, रिटायर झाल्यावर आता तू काही एकटी राहू नकोस, माझ्याबरोबरच राहत जा. म्हणून आम्ही एकत्र राहायला लागलो. मिरजेतलं घर आहे आमचं, कुलूप लावून ठेवले, कधी गेलो तेव्हा उघडतो आणि राहतो आणि येतो. त्यामुळे पहिला त्याचा अपॉइंटमेंट होता औरंगाबाद जिल्हा, पण तेव्हा काही मी त्याच्याबरोबर गेले नव्हते, का म्हणजे माझी सर्व्हिस होती. नऊ सालाचे त्याचं अपॉइंटमेंट आहे. मी तेरा साली त्याचे दुसरं अपॉइंटमेंट तिथून जळगाव जिल्हा चाळीसगावला होतं, तिथे गेले. तिथे आम्ही तीन वर्ष होतो. नंतर कोल्हापूर जिल्हा झाला, पेटवडगावला, तिथे होतो. नंतर उस्मानाबादला परांडा इथे आम्ही चार वर्ष होतो. तिथे चार वर्ष का म्हणजे कोरोना आलेला असल्यामुळे एक वर्ष ते ट्रान्सफर्स केल्यात नाहीत, कंटिन्यू केला केल्या. म्हणजे कसं कोरोनाच्या वेळी जाणं येणं अवघड असते ना, त्यामुळे सरकारनं त्यावर्षी कोणाच्याही बदल्या केल्या नाही. आमचं ड्यू होतं, तीन वर्ष झालेली होती तरी, त्यामुळे तिथे एवढं चार वर्ष राहावं लागलं. तिथून नांदेडला आलो. आता नांदेडला तीन वर्ष झालेले आहेत. आता माझ्या मुलाची बदली मुंबईला झालेली आहे. ऑर्डर्स मार्चमध्येच येतात, पण जूनमध्ये जॉईन व्हायचं असते, त्यामुळे जून पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबईला जाऊ. आता बदलीची नोकरी म्हणजे हे तर चांगलं असते का काही प्रॉब्लेम आहे? काही लोक म्हणतात, हो किती छान तुम्हाला सगळं बघायला मिळते. हो, आम्ही जिथे जातो तिथे तीन वर्ष असलो की आम्ही आजूबाजूचं सगळं बघून घेतो आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या ओळखी होतात. एवढं नव्हे, तिथलं करणं, खाण्याच्या पद्धती हे सगळं आपण शिकून घेत असतो.
आणि त्याच्याशिवाय आपल्याला कळते भाषेचं काय, जराशी भाषा बदल असते सगळीकडे, पण माणसं चांगली असतात, त्यामुळे आपण छानपैकी ॲडजस्ट होऊ शकतो. आता ह्याच्याशिवाय बदली म्हणजे काय आहे बघा. आता एकदा बदल्यांची सवय झाली का नाही तुम्हाला, दोन अडीच वर्ष झालं की सगळे तयार. आता कुठे बदली होणार, जाणार आहे, सगळे तयारीतच असतात. आणि एक मला छान वाटलं बेस्ट म्हणजे तीन वर्षांना एकदा बदली होते का नाही, तेव्हा आम्ही काय करतो, जुनं काही नको असलेलं देऊन टाकतो, का म्हणजे गेल्यावर परत नवीन घेता येते. नाही ते आपण एका घरात असलो का नाही, किती वर्ष झाली तरी कित्येक गोष्टी आपण A to Z deep cleaning म्हणतो, तेवढं काही होत नाही. हे ते कसं घर रिकामं करायचं म्हणताना सगळं काढलं जाते, नको तर सगळं टाकलं जाते. आता बघा आम्ही टी व्ही काढला का म्हणजे टी व्ही पण आमचा कधी त्याला पहिल्यांदा नोकरी लागली होती नऊ साली, तेव्हा घेतलेला होता, त्यामुळे टी व्ही देऊन टाकला. आणि आता मार्बलचं डायनिंग टेबल आहे म्हणता, जुना डायनिंग टेबल होतं तर देऊन टाकला. नको ते कपडे सगळे काढले, असं नको त्या सगळ्या वस्तू, म्हणजे घर एकदम साफ होते. जुन्या बॅगा असतील, चपला असतील, सगळा हां, प्लास्टिकचे डबे तर हे असेल, सगळं गेले तीन वर्षापासून जे काही साठलेलं कधी लागेल लागेल ठेवलेलं असते, तर सगळं एकदा काढून टाकलं जाते. म्हणजे हे एक मला खूप प्लस पॉईंट वाटला. म्हणजे घर एकदम साफ होते, छान होते, हवं असलेलं एवढं ठेवून घेतो, नको असलेलं सगळं देऊन टाकतो. आता ह्याच्याशिवाय प्रॉब्लेम्स काय येतात? प्रॉब्लेम असं म्हणत नाही मी, चॅलेंजेस. आता बदल्या म्हटल्यावर मुलांच्या शाळा बदलतात. आता तिथे गेल्यावर तिथल्या शाळेला नो डाऊट माझा मुलगा बघून आला आहे शाळा वगैरे, चांगली शाळा आहे, त्यामुळे शाळा बदलतात, मुलांना त्यांचे मित्र मैत्रिणी हे सगळं बदलते. आपल्याला मोठ्यांना कसं आपल्याला माहीत असते, म्हणजे आपण एज्युमक केलेलं असते तर त्यामुळे मुलांना मात्र त्यांचं विश्व बदलते. नो डाऊट तिथे गेल्यावर लगेच त्यांना मित्र मैत्रिणी होतात, तसं काही प्रॉब्लेम नाही. आणि पूर्वीच्या काळी म्हणे बदली होताना खूप त्रास व्हायचं, सगळं पॅक करायचं, हे करायचं. हल्ली कसं पॅकर्स आणि मुव्हर्स मिळतात, त्यामुळे त्याचा काही त्रास होत नाही. का म्हणजे ते सगळं पॅक करतात, तुम्ही बोट दाखवतो तिथे ठेवून देतो म्हणतात. आता सगळेवर बॉक्समध्ये भरून ते त्याच्यावर लिहितात, Bedroom one, bedroom two, kitchen, hall असं सगळं लिहिलं जाते. त्यामुळे वस्तू गेल्यावर तिथल्या तिथे ठेवता येतात. त्याच्याशिवाय मोठं सगळं कॉट म्हणा, टेबल, कपाटं, फ्रीज हे सगळं आम्ही जिथे बोट दाखवतो तिथे ते मांडून देऊन जातात. त्यामुळे आता हल्ली खूप सोपं झाले. पूर्वीचे लोकांना म्हणे ही सुविधा नव्हती, त्यामुळे त्यांना शिपायांना म्हणा किंवा बाकी माणसांना घेऊन तर करावं लागायचं सगळं. हल्ली तर काही नाही आहे. हल्ली पॅकर्स आणि मुव्हर्समुळे खूप सोपं झालेलं आहे. आणि ह्याचा एक म्हणजे काही प्रॉब्लेम्स म्हणा, चॅलेंज म्हणता, हे एक मुलांना त्यांचे मित्र मैत्रिणी, शाळा हे सगळं बदल होतो. आपल्याला मात्र कसं नवीन नवीन ठिकाणं बघायला मिळतात. आता नवीन ठिकाणी गेल्यावर तिथे तीन वर्ष दर शनिवार रविवारी आजूबाजूला काय बघायचं आहे तर सगळं बघून घेतलं जाते. नवीन ओळखी होतात, नवीन काही पदार्थ शिकणं वगैरे. हल्ली काही यूट्यूबवर सगळं मिळते, पण पूर्वी ते तसं नसायचं. तर सगळं बघायला मिळते, माणसं, राहणीमान, म्हणजे प्रत्येक ठिकाणी थोडीफार पद्धतीत वेगळेपणा असतो. हे सगळं आपल्याला तिथलं चांगलं असलेलं वेचून घेता येते. त्यामुळे मला वाटते फार असं काही चॅलेंजेस नाहीत, प्रॉब्लेम्स नाही आहेत. असं आता स्टेट गव्हर्मेंटचे आहे, सेंट्रल गव्हर्मेंटला आहे, इवन बँकचे लोकांनासुद्धा बदल्या आहेत. माझी एक मैत्रीण मला सांगत होती, ती तरी बत्तीस वर्षात सोळा ठिकाणी त्यांची बदली झाली. आणि इवन त्यांना चंडीगड, दिल्ली, अमृतसर अशा ठिकाणी पण बदल्या व्हायच्या. त्यामुळे मुलांना वगैरे जरासं, आणि पूर्वीच्या काळी त्रास होत होता म्हणाली, आता नाही. जिथे थंडी असते खूप, हे नवीन गेलेले लोकांना कसं क्वार्टर्स असतील भाड्याचे घरात तेवढ्या सोयीसुविधा नसतात. तिथले लोकांचं कसं गिझरचंच पाणी ते सिंकमध्ये पण येते म्हणे गरम पाणी थंडीच्या दिवसात वगैरे भांडी घासायला. पण असं हे ना ट्रान्सफरवाले लोकांनी हे काही करून घेतलेलं नसते, त्यामुळे तर सगळं जरा प्रॉब्लेम्स होत होते ना. त्याच्याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी आपण जातो तेव्हा हवामान वेगळं आहे तिथलं, ते हवामानाला ॲडजस्ट करणं. पण का नाही आयुष्यात ॲडजस्टमेंट येते. आपण अध्यात्म अध्यात्म म्हणतो, मला वाटते हे आपले ट्रान्सफर्समुळे सुद्धा आपल्याला थोडं फार अध्यात्म कळते. म्हणजे आहे हे सगळं सोडून नवीन ठिकाणी जाऊन नवीन ठिकाणी आपण सेटल व्हायचं. आणि तिथे आपल्याला माहीत आहे इथे आपण तीन वर्ष असणार म्हणून, त्यामुळे एक टाईपचं अध्यात्म पण इथे आपल्याला शिकायला मिळते. त्यामुळे एवढं काही अवघड नाही आहे, सोपं आहे. त्याच्याशिवाय आपण कसं बघायला गेलो की एक दोन दिवस आठ दिवस बघू, हे कसं आपण तीन वर्ष राहतो म्हणजे तो एरिया सगळा बघायला मिळतो. त्यामुळे काही शॉर्टकमिंग्सपेक्षा सुद्धा, चॅलेंजेसपेक्षा सुद्धा फायदे जास्त आहेत असं मला वाटते. आणि सगळीकडे माणसं शेवटी चांगली असतात, तो तसं काही नाही, खूप प्रेमळ माणसं भेटतात आपल्याला. आणि हल्ली सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत, गॅस म्हणा तर हे सगळं लगेच आपल्याला गेल्यावर मिळते. इथलं transferचं पत्र म्हणा, इथलं गॅसचं जमा केलं की झालं, तर जमा करेपर्यंत सुद्धा थांबत नाही. कित्येक वेळेला लोक आम्ही जायच्या आधीच गॅस येऊन घरात सिलेंडर्स पडलेले असतात, कागदपत्रानंतर एक दोन चार दिवसांना घेतले जातात. त्यामुळे खूप असं काही अवघड नाही आहे, हे छान आहे. त्यामुळे आम्ही पण आता जून पहिल्या आठवड्यात मुंबईला चाललो आहे. Have a good day.